नाही दिव्या शिंदे सांगा, संघटना नाही दिव्या शिंदे सांगा.
हं? बाकी पोलीस एकशे बारा.
मला लेखी द्या कॉलेजनी. काल मला इकडचं तिकडे, इकडचं तिकडचं, इकडचं तिकडे फिरवताय. हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब, तुझा ऍड- चर्चा चालू आहे. सात वाजता हा मला म्हणतो ऍडमिशन फुल झाले. कुणाच्या बापाला ऍडमिशन दिलंय? जर की माझी प्रोसेस चालू होती. आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय, तुम्ही आमच्या डोक्यावरती मुतायला लागले ते.
अहो, विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे ना, असं कसं वागतं
हा? एक एक वर्ष काय फाशी द्यायची का लोकांनी?
तुम्ही?
त्यांनी मला काल जे जे सांगितलं, सीईटी सेल कडून मेल पाहिजे, मी आणला. नाही, फोनवरती नाही बोलणार, इथं यायला सांगा. मी कुणाला इथं बांधील नाही कुणावरती बोलायला. त्यांनी मला सांगितलं लिहून दे, मी दिलं. सीईटी सेलचा मेल मी आणून दिला. मला म्हटले आम्ही विचार करतो, विचार करायला टाइम दिला.
सगळं दिलंय व्यवस्थित मागितलंय ते.
सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले, मला म्हटलं आम्ही विचार करतोय. हा माणूस मला म्हटला नाही होणार, इथं सगळे ऍडमिशन फुल झाले. मला म्हटले तुझ्या लय ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार कर, माझी ओळख आहे कमी.
म्हणजे हे काही कमी समजतात का काय? का जे जे पेट्या घेऊन येतात त्यांचे?